नमस्कार मंडळी, नमस्कार. ह्या बघा गायता, म्हणजे पावसाळा संपत आलो नाही, पावसाळा सुरू झालो आहे असा वाटतंय आता एकंदरीत. माहिती आहे, या बघा काय वातावरण बघा काय आहे आता. आता काय बोलायचं आणि काय करायचा, इकडे तिकडे पाणी आता येऊ लागलीत, म्हणजे काय हाल बेकार आहे बघा. चला जाऊया आता नदीवर, बघूया पुढे काय काय होत आहे. आता तिची अवस्था बघा काय झाली ते बघा, पूर्ण शेती बाद. ह्या बघा काय, हा बघा, हे तीन चार दिवस भिजताय सगळा ह्या. हा बघा, बोलला हा सगळा. हे बघा, असं हे धुमाकूळ घालताय पाऊस नसतो ह्या महिन्यात, म्हणजे खायच्या नोव्हेंबर महिन्यात. ह्यो नोव्हेंबर महिना सुरू झालो आणि या नोव्हेंबर महिन्यात पण एवढं पाऊस किती आहे बघा. हे बघा, नदीवर आले सगळे होडी पण पाण्याने बुडत आले. ते बघा समोरचे होडी बघा बुडत आले बघा समोर. हे आपले होडी इकडे आहेत, पण हा सेफ आहेत, पण पाण्याने भरलेले आहेत. ह्या बघा किती पाणी आहे इथं. म्हणजे पावसाळा असताना तसाच पाणी आहे आता जवळजवळ. एवढे हाल बेकार झालेले आहे सगळ्यांचे. हे बघा, बघितलं हो? म्हणजे असे हाल झालेले आहे सगळ्या शेतकऱ्यांचे, सगळ्या माणसांचे. या कलियुग कलियुग आला आहे आणि म्हणून असा सगळा होत आहे. तर सावध राहावा. तर बघूया आता काय काय होत आहे. हे बघा.